तर मित्रांनो, आज आपण शेतावर आल्या आल्या आपण पक्ष्यांना सोडून घेतलं. पक्ष्यांना सोडून घेतल्यानंतर हे बघा पक्षी कसे चरून राहिले आहेत. पक्ष्यांना सोडल्यानंतर आम्ही त्यांना खाद्य दिलं. काही पक्ष्यांनी खाद्य खाल्ला आणि काही पक्षी खाद्य खात आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आपल्या पोल्ट्री फार्मचे म्हणजे दैनंदिन कामाची सुरुवात केली. त्याच्यानंतर आपण जे शेडमध्ये असते का म्हणजे शेड स्वच्छ करून घेतलं. शेड स्वच्छ केल्यानंतर आजूबाजूला फिरून बघितलं, शेडच्या आजूबाजूला काय आहे, काय मेंटेनन्स आहे की काय आहे. त्याच्यानंतर आम्ही ड्रिंकर वगैरे साफ केले, म्हणजे पूर्ण फार्मची स्वच्छता केली. ड्रिंकर वगैरे साफ केल्यानंतर आता आपण पक्ष्यांना पाण्याची व्यवस्था करून देणार. तर मित्रांनो, बघू शकते आम्ही आता एक ड्रिंकर आणलं, ड्रिंकरमध्ये पाणी भरलं आहे. हे बघा पाणी येऊन राहिलं आहे. आता सगळे पक्षी तिथं पाणी प्यायला येणार आहेत बघा. पण आत्ता आत्ताच म्हणजे आपले पक्षी शेडच्या बाहेर निघलेत म्हणून ते पाण्यासाठी कमी येतील, पण नंतर त्यांना पिण्यासाठी येतील. तर मित्रांनो, चला तुमच्या समोर पण आपण खाद्य टाकू. तुम्ही आमच्या व्हिडिओ बघितला जसं आम्ही खाद्य काय काय देत असतो तो बघा. तर मित्रांनो, आपल्या कामाची सुरुवात अशी झाली. आता फक्त आम्ही हा जो आहे आपला एरिया, हा एरिया स्वच्छ करायचा राहिला आहे. स्वच्छ केल्यानंतर आम्ही निवांत मोकळे होऊन जाऊ. तर मित्रांनो, अशाच दैनंदिन कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि तुम्ही आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.